SavaliVihir येथील भाटिया परिवाराच्या वतीने कोपरगाव शिर्डी रोडवरील सावळीविहीर उड्डाणपूल येथे हॉटेल खुशी या PureVegRestaurant हॉटेलचे उद्घाटन नुकतेच राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते ओपनिंग करण्यात आले. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाटिया परिवाराचे आणि विखे कुटुंबाबद्दल असलेले प्रेम हे मोठे आहे. त्यांनी आतापर्यंत जे व्यवसाय केले त्यात भरभराट मिळवली व यशस्वीही झाले. आता नव्याने उभारण्यात आलेल्या हॉटेल खुशी या वास्तूच्या माध्यमातून याही व्यवसायाची भरभराट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हॉटेल खुशीच्या सर्व टीमला व भाटिया परिवारास त्यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भाटिया परिवारातील ज्येष्ठ माजी सरपंच श्रीमती शांताबाई धनराज भाटिया, जैन श्रावक संघाचे अध्यक्ष तथा माजी सरपंच दिलीप शेठ भाटिया, वैजयंत भाटिया, वैभव भाटिया, सागर भाटिया, पूनम भाटिया, रुचा भाटिया, तृप्ती भाटिया, नंदकिशोर, प्रकाश, विलास आदी भाटिया परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
पक्षाचे नितीन दिनकर, दिलीप शेठचे चिरंजीव वैभवराव, वैजयंत, त्यांचा सर्व कुटुंब, त्यांचे उपस्थित जावई आले वाटतं सगळे परिवार आणि आमचे बाळासाहेब गाडेकर, अशोकराव जमदडे, रावसाहेब देशमुख सगळेच आता बसले समोर. आणि काहींचा नामोल्लेख राहिला असेल ते आपण मला क्षमा करा. आणि उपस्थित बंधू भगिनी, तर कोपरगावचे दोन्ही कार्यक्रम लांबत गेले. एक माधवराव आढळरावांच्या पुतळ्याचं जागेचं भूमिपूजन आणि विजयराव आडणे यांनी आणीबाणीच्या काळात ज्या लोकांनी तुरुंगवास भोगला त्या सगळ्या जे हयात आहेत, वयोवृद्ध आहेत, परंतु जे मयत आहेत त्यांच्या वारसांचा एकत्र येऊन त्याचं सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी खरं मी शनी देगावला गेलो होतो. एकशे अठ्ठ्याहत्तरवा सप्ताह गंगागिरी महाराजांचा सुरू होतोय, तर झेंडावंदन माझ्या हस्ते केलं आहे. मी होतो त्या सप्त्याचे प्रमुख हरिभक्त कुमार कुमार हरिभक्त आपले परम आदरणीय रामगिरीजी महाराज त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम झाला. सकाळपासून धावपळच सुरू आहे, पण बाकी दिलीप शेठच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे हे मी ठरवलेलं होतं. पण अनेक माझं वाटतं गेले तीस वर्ष पस्तीस वर्ष त्यांचा माझा जवळचा स्नेह राहिला आणि त्यामुळे मध्यंतरी त्यांच्या घटना एक कुटुंबात झाली, परंतु मला वाटतं नेहमी समर्पित अशा प्रकारचं त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपला व्यवसाय केला, लोक जपले, सावळवीर सारख्या गावामध्ये मित्रपरिवार जमवला आणि एक चांगल्या प्रकारचं त्यांनी कामाला सुरुवात केली. मध्यंतरी आपण तो बायोडिझेल सुरू केला होता, पण आपल्याकडे लोकांना चांगलं देखवत नाही लोक, माहिती अधिकार भानगडी, आणि आपल्याकडे कमतरता नाही, बाकी काम न होऊ नये त्यांना घरी कोणी विचारित नाही काही लोकांना, पण ते माहिती अधिकाराखाली लोक जगू राहिले काही लोक जगण्याचं साधन झाले दुर्दैवाने. तरी दिलीप शेट्टी खचले नाही, त्यांनी पुन्हा एकदा नवी उभारी घेऊन त्या ठिकाणी प्युअर व्हेजचं रेस्टॉरंट सुरू केलं. त्यांना मी एकच विनंती करणार आहे, प्युअर व्हेज म्हणजे प्युअर व्हेज असलं पाहिजे, कुठल्या प्रकारच्या लोकांनी बाटल्या आणल्या नाही पाहिजे इथं. आपल्या गावातले जाऊ द्या बाबा, मागच्या जरा जाऊ द्या, ते करू नका, त्यांनी काय होणार नाही. कारण काय की येणारा जो साई भक्त आहे त्याला एकदा माहीत झालं की स्वच्छ आहे, स्वच्छता आहे, इथं चांगलं जेवण मिळतं, चांगलं नाश्ता मिळतो, लोकांना चांगल्या पदार्थाची स्वच्छ जागेची.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.